Purush sukt प्राकृत मराठीमध्ये. हरिओम. अनंत शीर्षे अनंत चक्षु अनंत पदधारी, चराचरा ते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी. महापुरुष हा त्रिकालभर्ता देवांचा देव, अजन्मा परी सोडुनी धावे रक्षणार्थ ठावो. दृश्य जगत हे महिमा याचा एकची पद मात्र, अदृश्यातही नांदती त्रिपदे याची सत्पात्र. त्रिकालात्मा विभू निरंजन अनंतात डोले, एकच ज्योती उत्पत्ती लय खंडही न खेळे. चेतन नोहे अचेतनाही जागोनी उरला, अविद्येत जे रमले त्यांना भासुनी ना दिसला. चराचर या निर्मुनी तेने जीवही बनवियले, नाना रूपे अस्थि इंद्रिये विश्वथोर नटले. पुढे विभूनी यज्ञ मांडिला जीव हविर्द्रव्य, वसंत झाला आज्य ग्रीष्म तो इंधनही हव्य. शरद सरारे हविर्द्रव्यसा लोट लोटुनिया, याग जाहला कल्पनावनी पुरुष सूक्त गाया. जीवही रमता यज्ञ साधनी देवसृजन झाले, सृष्टीवर्धना तसे रक्षणा ऋषी ज्ञानी सजले. देवऋषींनी यज्ञ रक्षिता अज्य दधी सिंधू, आहा उसळले भाविक भक्ता भुलले ही भोंदू. अरण्यवासी पवनाहारी जीवही ते सृजन, ग्रामी नगरी पशु जाहले तदाच निर्माण. अनादिकाली महायज्ञ तो असा चेतताना, ऋग्वेद यजु सामछंदही उठले स्वर्णाना. यज्ञसाधनी अश्वही झाले पशु उभयदंती, गोमात्याही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो कैसा, हस्तपादनी मुखमांड्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल, वैश्यही मांड्या शूद्र तयाचे पद जाना मूळ. चंद्रापासुनी मन जाहले सूर्य सृजन नेत्री, अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राणसूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग, पदापासुनी भूमी माता दिशा कर्ण मार्ग. देव रंगले यज्ञसाधनी 21 समिधा, जीवसृष्टी ही विराट पुरुष हव्यच त्या छंदा. 12 महिने पंचऋतूंनी सप्तछंद परिधी, रवी सवे ते त्रिलोक जाना हव्ययज्ञ भागी. देववरांनी सर्वस्वाचा यज्ञ असा करुणी, महत्पदा ते चढल्या जीवा गौरविते वाणी. यज्ञसाधना अशी जगाच्या कारण वाढीशी, महाजना ते तेच देव हे नेती स्वर्गासी. संपूर्ण पुरुषसूक्त.